आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
खळबळ. दिवाळीत मालेगावात 6 लाखांच्या बनावट नोटा चलनात आल्याचा संशय. बनावट नोटा प्रकरणातील तिसरा संशयित आरोपी ताब्यात. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव 500 रुपयांच्या बनावट नोटा प्रकरणी मालेगाव तालुका पोलिसांनी मालेगाव शहरातून तौसिफ मोहम्मद अक्रम या तिसऱ्या संशयितास ताब्यात घेतले आहे. अटकेतील दोघा संशयितांनी त्याला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 6 लाख रुपयांच्या बनावट नोटा दिल्या होत्या. या नोटा मालेगाव शहरात तसेच विविध गावात चलनात आणल्याचा संशय पोलिसांना आहे. दरम्यान यातील मुख्य संशयित मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी याच्या मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथील घरावर देखील मालेगाव पोलिसांच्या मदतीने तेथील स्थानिक पोलिसांनी रविवारी दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी छापा टाकल्याची माहिती समोर येत आहे. छाप्यात पोलिसांच्या हाती काय लागले याची अधिकृत माहिती मिळू शकली नसली तरी मात्र मालेगाव पोलिसांनी या कारवाई केल्याच्या माहितीला दुजोरा दिला आहे.